Sinnar Pattishala. दंडवत प्रणाम मंडळी, आपण सिन्नर येथील पटीशाळेवरील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थान वंदन करत आहोत. सिन्नरला श्रीनगर असे म्हणत असत. लीळा क्रमांक दोनशे बेचाळीस डखले यांसी खेळू ही लीळा या स्थानाची आहे. स्वामींचे येथे दहा महिने वास्तव्य होते. या पटीशाळेवर स्वामी डखले यांच्यासोबत पाटशिवनीचा खेळ खेळत होते. खेळत असताना स्वामी डखले यांना पाटातील पाण्यात ढकलून देतात. तेव्हा पाटातील पाणी सर्वज्ञांच्या श्रीमूर्तीवर उडते. हे पाहून भटोबास डखले यांना ओरडतात आणि म्हणतात की तुम्ही नरकात जाल. तेव्हा स्वामींनी त्यांचे भांडण मिटविले. असे हे पटीशाळेवरील महास्थान व या स्थानाची लीळा आपण श्रवण केलीत.
सिन्नर येथील पटीशाळा आपण वंदन करतोय.
दंडवत प्रणाम.
सिन्नर येथील पटीशाळा. प्रणाम दंडवत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सिन्नरचे बाबा की जय. दंडवत प्रणाम मंडळी, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.